हे बघा मित्रांनो, आमच्या गावात या नदीवर सगळे मासे पकडतात आहेत. बाटली बॉय जबरदस्त गर्दी झालेली आहे हे बघा. तर आता बघूया काय काय पकडले नाही कोणी कोणी. हे बघा, हे आमचा निसर्ग आहे आणि हीच ती नदी आणि ह्याच तर माझा बॅनर. कोण म्हणतात एवढ्या माना, तिकडेच सगळे ही नदी आहे आणि या त्या नदीवर हे बघा हे सगळे एकशे एक पकडतात आहेत बोट बाटलीवर. त्याचा बघूया प्रत्यक्षात. हे बघा पोरा इकडे, हे बघा, हे म्हणजे हे बघा, ह्याचं लुक बघा, ह्याचं लुक बघा दिवा, हे जबरदस्त मागे आहे.
गेली होती साव.
आता लुक बघशाल ना तर काय विचारू नका, हिरो मागे पडात. तर हे बघा, ही ह्या सगळा पीठ आहे. हे साहिल, हे बघा, हे साहिल फिशरमॅन आहे. हे साहिल किती पकडलीस?
आहे तीनशे.
विषय काय आता बघताय, विषय काय काय दाखव देवा, वत जरा खाली ती बघूया विषय.
ठीक आहे बघ.
हे बघा, आता ह्याची विषय खरोखरच बोयरा आहे, त्याची मस्त पकडलं बोयरा. त्याच्यानंतर हे आमचं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे बिल्डिंगा बिल्डिंगा बांधायच्या असतील ना, म्हणजे असं सिलिंग काय म्हणतात ते का रे, स्लॅब.
आता पाणी गेला कोण टाकणार?
तर हे बघा मुन्ना, मुन्ना किती पकडल्यास आणि ह्या काय धरून ठेवलंच आहे?
पंधरा एक आहे.
<laughs> अरे हसतच काय आहे. तर ह्याची पण पंधरा एक आहे. ए ए ही होत दे अजिबा, आता दिवा ही ही ह्याची पण होत जरा सगळ्यांची.
कोणची? नको होतो काय?
अरे होत मी सांगते ना, आपल्याला व्हिडिओ हे दाखवायचे पब्लिकला, पब्लिकला वाटायला पाहिजे प्रत्येकाचे मटेरियल काय काय आहे. तर हे बघा, ह्यांना पण मस्त ह्याचं वाटो म्हणजे कुटुंब पूर्ण एवढे पकडलं नाही ह्यांना पण.
कडक कडक. काय कुटुंबात दोन कुटुंब भरतील.
हा, दोन कुटुंब म्हणतात आहेत, पण मी आपलं कुटुंबच म्हणते कारण दीपक दीपक ह्यो आता झालो आहे, ह्यो पण पागे आहे मस्तपैकी. अक्षय किती पकडलास अक्षय? विषय काय विषय ह्याचे पण विषय आहेत, दाखवते तुम्हाला विषय. आणि हे बघा, ह्यो निल्या तोडणकर बॉडी बिल्डर आणि ह्यो माझा भाव बालम शेट म्हणतात का. तर हे पण हे पागू थांबले तिकडे. आणि ही नदी आणि या नदीच्या पलीकडे तो बघा अभिने, अभिने पकडता. अभि भेटली काय नाही म्हणता अभि, अभि आणखीन यो आहे. तर ते पण बसलेत पकडू कसेच. तर ही नदी आणि आता अशीच हे बघा झकास वातावरण आहे बघा, सुंदर वातावरण, जबरदस्त असं वातावरण आमच्या नदीवरचा.
बाटली गेली खाली माझी.
तोंडे समोर गाव हातीस आणि असं ह्या वातावरणात हे बाटली बार पकडताना आहे बघा. ह्या आमच्या आता बंदरावर अशी गडबडाच असता, तरी पाऊस नाही अजून आहे, पाऊस आलो की काय विचारू नका.
ती साव गेली माझी खाली.
तर
ती बघ, ती बघ गेली खाली साव. ती साव काढत जाऊ.
तर असं वातावरण पाहिजे की संध्याकाळच्या वेळेक नुसतं बसू नको, तर मासे बिशे पकडून काहीतरी गंमत शमत करता येतात, आपल्या कुटुंबात मासे देता येतात. हे एवढे बाटली बारवाले आहेत ना, ते बघून बघून ना माझी इच्छा मेली बाटली बार पकडायची, माहिती आहे. <laughs> पण ते पकडतच आहेत, मजा आहे. प्रत्येकाने वीस वीस पकडले, म्हणजे सहा जण पकडतात, म्हणजे वीस वीसाचे, म्हणजे एकशे वीसच्या दरम्यान ती बोयरा पकडलेली आहे सगळ्यांनी. वीस वीस पंचवीस पंचवीस प्रत्येकाकडे आहेत.
बोला आता काय म्हणता हो?
ही घरी आहे की कसं काय? बाटलीत आपली टाकली साव आतमध्ये, ती मासा त्याला ब- ब- पकडणार कसा?
हां नाही नाही आता बघा, आता हे बघा, ही बाटली ओढताय ह्यो आता अक्षय, ही आता बाटली ओढताय ना, हे का साव आहे, त्या सावेक पुढे बाटली बांधलेली आहे सोड्याची आणि त्यात पीठ टाकलेलं आहे त्यांना, त्या पिठात खाऊक त्या बाहेर शिरता आणि त्या उलटा फिरत नाही.
हा हम्म. हा हा साव आहे. हा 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 मागे आहेत ना.
बघितलं? हा आता हा बघा, ह्या दाखव बरं जरा, आता प्रत्यक्षात प्रत्यक्षात बघायचं असत ना तर ह्या बघा, आता ह्या दाखव ह्या बघा, हे वर कर, वर कर जरा, जरा वर कर, ह्या बघा, ह्या ह्या बघा, हा असा विषय आहे तो.
अरे वा, झकास आयडिया आहे, झकास आयडिया. अरे मस्त आहे हो. अरे दणकट गेल्या. अरे बापरे, खरोखर सोपी आयडिया.
हा मग सोपी आयडिया, मग काय मोठं कठीण काम नाही आहे, फक्त घेऊन हातात बसायचं आहे.
काढलं त्याने.
हे बघा लहान लहान पोरा पण इकडे आहेत, मजा घेतच आहेत आणि हीच मजा आहे.
जाऊया म्हणून चलत आता नाही
बघितलंय सगळे मगातपासून जाव्या जाव्या म्हणतच आहेत, पण भेटल्यावर पुन्हा पुन्हा थांबतच आहेत. <laughs> म्हणजे ही नशा आहे, ही नशा आहे, आज म्हणता येणार नाही, नशा म्हणतायत, ही नशा आहे. जशी दारूची नशा असताना तशीच ही माशाची पण नशा आहे, पण मजा आहे पण. तर चला बघूया,
सावध सावध तसे राहू दे, राहू दे तिकडे. कोणती किती काय नाही.
हे बघा. <laughs>
खाली उतरे असल्या.
बघितलं किती मासे पकडले नाही प्रत्येकान, प्रत्येकान वेगवेगळे मासे पकडले नाहीत आणि आता सगळे थोड्या वेळाने घराशी जातील. इकडे बाजूला शेती वगैरे आहे, हे बघा, असं सुंदर असं वातावरण. चला बाय बाय.